नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर. माझ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. या शेतकरी दादांचं डुकरांनी खूप नुकसान केले, तर ते बघण्यासाठी मी चालले. हे बघा वेतावाडीत
चिचघर वेताळवाडी.
चिचघर वेताळवाडी शेतीचं डुकरांनी बघा किती नाश केलंय, वाट लावले सगळे. बघा सगळे भाताचे एवढं त्यांनी तीन हजार रुपयाचं नांगर लावला होता, माणसांची मजुरी वेगळी. आता हे असं नुकसान झालं, त्यांना काय मिळणार आहे याच्यात? अशी भरपूर शेती त्यांची. हे बघा कसं डुकरांनी सगळं नाश केलाय त्यांचा. आणि सरकार म्हणतं डुकरांना मारू नका, मग हे शेतकऱ्यांनी जी नुकसान झाले की भरपाई कोण देणार त्यांना? आता हे शेतकरी दादा मला इकडे घेऊन आले की माझं हे नुकसान झालेलं तुम्ही दाखवा म्हणून यूट्यूबला, तर मी आले आता इथे. हे बघा सगळी वाट लागली. हे बघा भाताचं कसं दाणे सगळे याच्यावर पडले, बांधांवरती, सगळीकडे शेतामध्ये पण पडलेलं आहे. हे बघा किती नुकसानी झाली त्यांची. <clears throat> एवढं त्यांनी ते खर्च केला, त्याचं काहीच नाही त्यांना आता मिळणार ना, म्हणून लोक शेती सोडायला लागलेत. हे बघा त्याचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे. हे डुक्कर असे नाश करतात ते. हे बघा किती नुकसान झालंय, सगळं नुकसान केलं हो, काहीच नाही, पूर्ण शेत गेलं.
मग या बघा इथे ही वनिता वामन पवार यांचा फोटो काढा, त्यांची शेती
होय काय
त्यांना दाखवा ना, युट्यूबवर टाकतायत ना त्या. पैसे भेटणार नाहीत काय ते सांगतायत आता, तुम्ही बोला त्यांच्याशी.
काय हो तुमचं सगळी नुकसानी झाली ना?
काय नाही ग बाई,
हो, भात सगळं वाट लागले. हे काय डुकरांनी सगळी वाट लावली ना रानातल्यानी.
काय नाही ठेवली.
हा
कसा कापायची बाई शेती तरी कापायची कशी सांग.
बघत लावला लावताना
शेतात ठेवून चालत नाही ना ग,
हो,
काय नाही काय राहिलाय दाना
शेतात ठेवून पण चालत नाही.
बापरे खूप नुकसान झालं. हा हे असं पडलेलं असल्यावर कापणार कसं तरी माणूस.
देईल काय खायला काय आहे त्याच्या?
आणि भात पण नाही राहिले, सगळं गेलं.
दाना गेला त्याच्यावर, दाना गेला त्याच्यावर.
हा हो, सगळं दाणं पडला.
पण परदीचा शेत आहे ना बाई, ठेवून चालत नाही.
हम्म,
बांधाव तरी काढून टाकायचं
तुम्ही शेतकऱ्यांना आव्हान करू शकता, बोला ना.
बोला बोला तुम्ही. करडीचा शेत आहे देवाचा, काय करणार माणूस?
हो तेच.
हो देवान द्या द्यायचा काय नाश करायचा?
हो,
नाही. बसून तुम्ही बसून खायचाच, बसून खल्ली नसताना निसता नाच नाही करायचा.
सरकार तरी द्यायला पाहिजे. काय रडायला येतोय ह्या कापताना? कसा कापायचा सांगा? हे कावा कापायचा?
सकाळपासून आम्ही सहा सात वाजल्यापासून एवढासा जागा कापताय.
सात वाजल्यापासून एवढाच
मग आता काय कापणार ह्याच्यात, काय दिसाय समजायचं पाहिजे.
कापायलाच जमत नाही ना.
काय नाही तुमचं येड्यासारखा.
हो, एवढी मेहनत घेऊन जर त्याचं नाश झालं की माणसाला हे होतच ना, येड्यासारखं होणारच ना.
काय तो बघा तिकडं बघ,
बाय पैसा
हा,
तो बघा, तो तो काय तिथं
सगळा शेत संपूर्ण.
संपूर्ण शेत गेलं ना.
संपूर्ण शेताची अशीच का अशी केले.
आजी एक आव्हान आहे कापाय पाहिजे पहिलं थोडंफार शेत आहे.
अरे बापरे.
आणि या
पण याच्यावर लवकर सरकारने लवकरच काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे, नाही तर मग शेतकरी लोक सगळी शेती सोडून देतील ना.
अहो लोकांनी सोडून शेत्या या सोडून दिली तिकडं
मग काय उपयोग आहे? भरपूर जणांनी सोडून दिली शेती या कारणाने. हम्म
आता तुम्ही टाकून काय दाखवणार?
ते त्या-
बघितलात किती ह्या शेतकऱ्यांनी एवढी मेहनत घेतली होती पावसाळी, त्याचं काहीच नाही त्यांना आता मिळालंय. तर तुम्ही सर्वांनी याच्यावर काहीतरी काही असे रिप्लाय द्या की सरकारने काही ना काही याच्यावर उपाय केले पाहिजेत आणि ह्यांना शेतकऱ्यांना त्यांचं भर नुकसान भरपाई दिली पाहिजे. कोकणात हे असं सतत शेतामध्ये होत असतं शेताची नुकसानी. हे बघा, हे एक आता दुसरं शेत हे बघा, हे पण भात लावलेलं होतं. बघा काय झालंय, कसा शेतकरी कापणार भात आणि काय मिळणार त्याला. आता हे सगळं पडले खालती, ते सगळं दाणे पडून गेलेत त्यांचे, त्यांच्या पदरी काहीच नाही. हे शेतकरी दादा मला म्हणाले चला दाखवतो तुम्हाला, करा तर व्हिडिओ. तर मग मी आले इथे. हे बघा, याला दाणेच नाही आहेत. आहेत दाणे दिसत आहेत तुम्हाला? हे बघा, सगळे वाट लागले.
नशिबाने दिले तर आलं तरी.
ते दोन शेतं आहेत त्या वनिता ताई म्हणून ते आहे, त्यांच्या नवरा पण नाही, वनिता बामन पवार.
वनिता वामन पवार
तर त्यांचं खूप नुकसान झालं आहे. त्यांच्या घरी असं कमवणारं पण नाही आहे काय. तर एकटी बाई आहे, त्यांना काहीतरी नुकसान भरपाई मिळावी.
एकटी बाई आहे.
आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब, लाईक, शेअर.
जाल का तुम्ही आता?
Bye bye.
हा चालेल.
चला बाय बाय.